ए सोन्या, अरे बॅग कुठनं घेतली?
अरे दिवाळी ऑफर.
सपने, अगं बॅग कुठनं घेतली?
दिवाळी ऑफर.
अहो पण कुठं?
ओम मोबाईल शॉपी, नाडे नवा रस्ता इथं.
ओम मोबाईल शॉपी, नाडे नवारास्ता इथं.
प्रत्येक अँड्रॉइड फोन खरेदीवर आपल्या लाडक्या बहिणीसाठी एक आकर्षक पर्स.
आणि हो, आपल्या लाडक्या भावांसाठी प्रत्येक अँड्रॉइड फोन खरेदीवर ही बॅग फुकट. नुसतं यायचं आणि घेऊन जायचं.
Mobile stand, finger sleeve, neck band Bluetooth आणि यासारखे असंख्य गिफ्ट.
Cable protector, screen guard आणि प्रत्येक सॅमसंग मोबाईल फोन खरेदीवर ह्यो बारकोड स्कॅन केल्यावर एक लाखापर्यंत बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी.
अन बया, Samsung Galaxy S twenty five F E या फोन खरेदीवर त्रेचाळीस इंचचा एलईडी टीव्ही बी फ्री.
आणि आता एवढं सगळं खरेदी करायचं म्हटल्यावर तुमच्या पुढे प्रश्न पडला असेल, पैसे कुठं आणायचं? तर आहे का आपल्याकडे बजाज फायनान्स.
आणि बजाज फायनान्स देतोय तुम्हाला साडेपाच हजार पर्यंतची कॅशबॅक. आमचा पत्ता ओम मोबाईल शॉपी,
कराड चिपळूण रोड.
नाडे नवा रस्ता, पाटण.
तर मग मंडळी, भरघोस ऑफर्स आणि गिफ्टचा लाभ घ्या.
आणि यंदाची दिवाळीची खरेदी आपल्या ओम मोबाईल शॉपी मधनच करा.